तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N FOR NAIKच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आता दिवाळीचा सण संपन्न झालेला आहे आणि त्याचबरोबर जागोजागी तुळशी विवाह सुद्धा संपन्न झाले. तर तुळशी विवाह संपन्न झाले की लग्नाचे मुहूर्त सुरू होतात, वेडिंग सीझन सुरू होतो. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण खास लग्नसराई विशेष साड्या पाहणार आहोत. म्हणजे ब्रायडल साठी लागणाऱ्या साड्या असतील किंवा तर मग सायडरसाठी लागणाऱ्या साड्या असतील, अशा सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आपण पाहणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर ह्या सर्व गोष्टी एक्सप्लोर करण्यासाठी आपण नेमकं कुठे आलो आहोत? तर आज आपण दादर ईस्ट हिंदमाता रणजित स्टुडिओच्या समोर असलेलं किंवा तर मग महाराष्ट्र बँकेच्या बाजूला लोकेटेड असलेलं दापोलीची परी सारीज या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे आपण विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोर करणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी व्हिडिओच्या एंड मध्ये समजावून सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. तर आता आपल्याला दापोलीची परी सारीजचे ओनर मिस्टर अमित चव्हाण आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉग मध्ये.
तुमचं पण आमच्या शॉपमध्ये अ, खूप खूप स्वागत आहे.
तर दादर ईस्ट हिंदमातामध्ये तुम्ही हा बिझनेस केव्हापासून रन करताय
अ, आपलं दोन हजार चौदा पासून आपलं स्वतःचं स्टार्ट झालंय, म्हणजे स्टार्टअप. बाकी दोन हजार दोन पासून या लाईनमध्ये आपण सुरुवात केली होती. अ, पहिले जॉब करायचो, दोन हजार चौदा पासून आपण स्वतःचा बिझनेस चालू केला.
आणि दापोलीची परी सारी हे नाव कसं सुचलं?
आपल्या गावाचं नाव आहे अ, दापोली, तर फेमस आहे पूर्ण अ, रत्नागिरीमध्ये.
रत्नागिरी जिल्हा.
मग त्या हिशोबाने स्वतःच्या गावाचंच नाव ठेवले आणि आपल्याकडे महाराष्ट्रीयन कस्टमर आपले भरपूर येतात आपल्याकडे, त्या हिशोबाने आपण दापोली परिसर ठेवले.
तर सर्वप्रथम आपण कोणतं कलेक्शन पाहणार आहोत?
आपण आता बनारसी शालू बोलतो, लग्नासाठी जी आपली अ, अ, दुल्हनची जी साडी लागते त्याची आपण स- सुरुवात करूया त्याच्यापासून.
नवरी मुलीची साडी,
हा, नवरी मुलीचं हे तुम्हाला त्याच्यामध्ये हे आता नवीन कलर वगैरे आले आता, अंजरी कलर वगैरे अशा टाईप मध्ये.
कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे,
हा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ पण कॉम्बिनेशन भेटणार, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन भेटणार. हे स्टोन मध्ये आहे आपल्याकडे, याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, <clears throat> pure जरीमध्ये बॅकला वगैरे वर्क केले याच्यामध्ये अशा टाईप मध्ये. बाकी तुम्हाला याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर पण मिळतील. चिंतामणी कलर झालं, लाईट वाईन कलर झालं, हे अंजरी कलर मध्ये येणार.
सगळे धूपछाव कलर आहे.
सर्व धुपछाव कलर. आता लेटेस्ट मध्ये सर पहिले चिंतामणी मोरपिशी जास्त चालायचे, आता हे न्यू कलर वाईन वगैरे कलर झाले, याच्यामध्ये वाईन कलर येणार. हे पण धुपछाव कलर आहे, पिंक कलर, हे सर्व असे रनिंग कलर येणार आता याच्यामध्ये शाहूमध्ये.
आणि हे जे बनारसी चालू आहे याच्यामध्ये साधारण काय प्राइस आहे?
आपल्याकडे विदाऊट स्टोन घेणार तर साडेतीन हजार पासून स्टार्टिंग येते आणि विथ स्टोन पाच हजार प्लस, मग आपण जसं घेऊ तसं दहा हजार, बारा हजार, आठ हजार, नऊ हजार ज्या हिशोबाने घेणार तसं येणार त्यामध्ये.
अजून पण भेटणार याच्यामध्ये. हे तुम्हाला रफली थोडंफार असं दाखवलेलं आहे.
एक झलक दिली आपण, स्टोअरमध्ये व्हिजिट करा तर जास्त एक्सप्लोर करू शकतो.
हो. हो, जास्त भेट भेटून जातील.
तर साखरपुडा असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, त्यासाठी ज्या वेअर करतात साड्या त्या आपण पाहूया.
हो, त्या दाखवतो तुम्हाला मी. <clears throat> Satin silk मध्ये येते. आता हे पण लेटेस्ट मध्ये चालतात. मुली ऑनलाईनला वगैरे अशा टाईपचे फोटो वगैरे आणतात. अशा टाईप डायमंड स्टोन पण याच्यामध्ये, विदाउट स्टोन पण येणार, स्टोन पण येणार. त्याच्यामध्ये परत हे कलांजली पैठणी फेमस चालते. याच्यामध्ये मीनाकारी पल्लू येणार याला पूर्ण असा <clears throat> मीनाकारी पल्लू मोराचा येईल. बाकी ऑल ओव्हर बुट्टी येईल, लास्ट पर्यंत भरलेली साडी आहे. बाकी तुम्हाला अशा याच्यामध्ये कलेक्शन भरपूर भेटेल, जसं की पैठणी झाली, सेमी पैठणी झाली, सेल्फ पैठणी झाली, कॉन्ट्रास्ट पैठणी, कांजीवरम वगैरे ह्या टाईपचे पॅटर्न तुम्हाला भरपूर बघायला भेटतील. बेसिकली हिरवाच चालतो कलर.
साखरपुडा, सत्यनारायण पूजा वगैरे.
साखर हो, स- सत्यनारायण पूजेला, साखरपुड्याला हिरवाच कलर जास्त चालतो.
आणि ह्या ज्या साड्या आपण पाहतो याच्या प्राइस काय असेल?
प्राइस तुम्हाला पंधराशे पासून स्टार्टिंग ते चार पाच हजार संपली भेटून जाणार त्याच्यामध्ये. कलांजली पैठणी सर घेणार चार हजार पासून चार साडेचार हजार, चार आठशे असे विनाकारीमध्ये येणार.
ओके.
बाकी बनारसी लुक मध्ये घेणार तर पंधराशे, दोन हजार. ही आता साडेतीन हजारची आहे, तर पंधराशे, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार पर्यंत मिळून जाणार.
अच्छा, म्हणजे बाहेर शोरूम मध्ये वगैरे पाहायला गेलं तर खूप महाग असतं,
शोरूम मध्ये आणि आपल्यामध्ये कमसे कम दोन ते अडीच हजार डिफरंट भेटणार, द- तीन, साडेतीन, चार हजारच्या रेंजमध्ये साड्यांमध्ये.
कारण तुम्ही होलसेलर सुद्धा आणि रिटेलर सुद्धा आहे, त्यामुळे प्राइस सुद्धा इकॉनॉमिक असणार.
होलसेल होलसेल रिटेल दोन्ही करतो आपण. हा, प्राइस एकदम रिझनेबल असते आमची.
तर आता ही पिवळ्या रंगाची साडी म्हणजे हळदी फंक्शन वगैरे असेल, हा असा भरलेला असा पदर आहे.
हळदी फंक्शनसाठी साडी असते ही. त्याच्या हा पदर पूर्ण असा भरलेला आहे ना त्याच्यामध्ये. कांजीवरम सिल्क मध्ये साडी आहे.
अच्छा, ही जी साडी तुम्ही दाखवली त्याच्यामध्ये जी मोर पंखाची बुट्टी आहे ना, ती पहिल्यांदा पाहतोय मी.
याची रेंज तुम्हाला पंधराशे पन्नास पासून स्टार्टिंग रेंज येणार. ते तुम्ही घेणार तसे येणार पंधराशे, बावीसशे, पंचवीसशे आहे. तसं तुम्ही घेणार त्या टाईपमध्ये अलग अलग डिझाईन, अलग अलग कॉन्ट्रास्ट याच्यामध्ये भेटून जाणार. मोरपिशी कॉन्ट्रास्ट आहे, ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे, चिंतामणी कॉन्ट्रास्ट आहे याच्यामध्ये, राणी मॅचिंग आहे. याच्यामध्ये सर्व लेटेस्ट पॅटर्न चालतात. आपल्याकडे असे दीडशे पासून स्टार्टिंग आहे, पण तुम्हाला दीडशे पासून मी दाखवत नाही, तुम्हाला पाचशे पासून आपण सुरुवात करूया.
बरोबर.
तर हे कांजीवरम सिल्क मध्ये आहे. ही पाचशे पर्यंत साडी अशी मार्केटमध्ये विकायला गेलात तर आठशे साडेआठशेचा रेट आहे. याच्यामध्ये पण बारा कलर येतात. याच्यामध्ये तुम्हाला असे एक एक दोन दोन मी सॅम्पल दाखवतो आधी. हे झाले पाचशे पर्यंतचे आहे. हे तुम्हाला येणार साडेसातशे रुपये. हे पण कांजीवरम सिल्क मध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर असे कलर, दहा कलर येतात, आठ दहा डिझाईन अलग अलग येणार तुम्हाला. हो, काही ओपन पण करून दाखवतो. हे अं, तुम्हाला <clears throat> Maheshwari पैठणीमध्ये आता लेटेस्ट मध्ये भरपूर चाललंय. हे एकदम ओरिजिनल क्वालिटी आहे अशी. हे आपण अं, एकदम रिजनेबल रेट हजार रुपयापर्यंत विकतो.
आणि एकदम बारीक बॉर्डर आहे.
हा, एकदम बारीक बॉर्डर. महेश्वरी आता लेटेस्ट मध्ये चाललंय. याच्यामध्ये तुम्हाला पस्तीस कलर येतील. याच्यामध्ये तुम्ही दुकानाला व्हिजिट केलं सर्व कलर तुम्हाला बघायला भेटतील याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला असे light pastel colour, lemon colour असे भरपूर कलर येतात याच्यामध्ये. कल्याणी गडवाल <clears throat> Gadwal silk मध्ये एक चालतो पॅटर्न, आपण तुम्हाला वन थाउजंड पर्यंत देणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला पंधरा ते वीस कलर मिळतील याच्यामध्ये.
हे आता लोटस पैठणी म्हणून आता रनिंग मध्ये चाललेलं आहे. जो हंसचा पदर आणि अं, याच्यामध्ये <clears throat> blouse वगैरे बॉर्डर वर्क वगैरे छान आहे आणि ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आहे. याच्यामध्ये आठ कलर येतात. आपण रनिंग पॅटर्न आहे.
आर्टिस्टिक पदर आहे.
हा, आर्टिस्ट पदर. याची किंमत आपल्याकडे अशी, याच्यामध्ये भरपूर कॉपी पण झाले, पण ओरिजिनल पीस आहे. बावीसशे पन्नास पर्यंत रेंज आहे ह्या.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण कलर पॅटर्न्स अवेलेबल आहे.
हा कलर्स याच्यामध्ये अवेलेबल येतील. याच्यामध्ये पण चा सात ते आठ कलर भेटणार तुम्हाला. अशा हा वाईन कलर आहे.
हा वाईन कलर झाला ना?
याच्यामध्ये सर रनिंग कलर येणार तुम्हाला.
याचा पदर दाखव ना.
असा पदर आहे, सुंदर असा पदर दिलेला आहे. हे कांजीवरम सिल्क मध्ये आहे. हे याची रेंज तुम्हाला <clears throat> बत्तीसशे पन्नास पर्यंत आहे. आपण छान पॅटर्न ऑल ओव्हर भरलेले आहे. याचा पदर हा मोती कलर वरती कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याच्यामध्ये.
मोती कलर वरती असा कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे. प्लेन मध्ये ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट पदर येणार, प्लेन बॉर्डर ब्लाऊज येणार. भरलेली साडी, प्लेन बॉर्डर ब्लाऊज.
याची प्राइस काय?
प्राइस बत्तीसशे पन्नास पर्यंत आहे.
बत्तीसशे पन्नास.
हे पैठणीमध्ये येणार आहे. याची प्राइस तुम्हाला येणार बावीसशे पन्नास पर्यंत. याचा पण पदर वगैरे भरलेला आहे पूर्ण ऑल ओव्हर. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. मॅचिंग पण नवीन दिलं याच्यामध्ये. पिकॉकला येलो मॅचिंग आता लेटेस्ट मॅचिंग मध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला दहा कलर येतील अलग अलग असे. हे येणार कांजीवरम जरकन वर्क मध्ये येणार आहे. हे पण छान पॅटर्न आता लेटेस्ट मध्ये जे एक्स्ट्रा वगैरे साडी घेतात लग्न कार्यासाठी त्याच्यामध्ये पण घेतात. काही मुली लग्न वेडिंग साठी पण वापरतात म्हणजे.
म्हणजे इव्हिनिंग फंक्शन साठी वगैरे परफेक्ट आहे हा कलर.
हा, फंक्शन साठी पण परफेक्ट एकदम. याच्यामध्ये पण तुम्हाला असं पेस्टल करणार, म्हणजे लाईट कलर येणार, असं लव्हेंडर कलर, पिंक कलर, राणी कलर, त्या टाईपचे शेड येणार याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जरकन डायमंडनी बॉर्डर आणि पदर हायलाइट केलंय.
हा ज हा हायलाइट केलंय.
याची प्राइस काय बोललात तुम्ही?
ह्याची प्राइस तुम्हाला येणार बत्तीसशे पन्नास रुपये.
बत्तीसशे पन्नास रुपये.
हे सॅटिन सिल्क मध्ये आहे. हे पण वेडिंग लुक टाईप मध्ये साडी आहे. कोणी नवरीची आई झाली, नवरीची अं, असे ताई वगैरे त्या टाईप मधले पॅटर्न बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये पण पेस्टल कलर येणार, सहा ते सात कलर येतील याच्यामध्ये. हे सोरस्की मध्ये आहे, सोरस्की स्टोन मध्ये.
ठीक आहे. सरस्की स्टोनवर.
ही पेशवाई सिल्क मध्ये आहे आपल्याकडे. पेशवाईमध्ये पण कलर येतात, दहा ते बारा कलर येणार तुम्हाला. पण ग्रीन कलर हा साखरपुड्यासाठी वगैरे तर रनिंग कलर चालतो, कोणी वापरतो ग्रीन कलर, असं काही नाही. शुभ कलर आहे आपला.
हम्म
त्याच्यामध्ये तुम्हाला असा कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रीन मध्ये येलो मॅचिंग, राणी मॅचिंग असे अलग अलग मॅचिंग येणार. दहा कलर येणार याच्यामध्ये. हे ॲक्रेलिक वरती पैठणी बॉर्डर बनवलंय, नवीन लेटेस्ट पॅटर्न बनवलाय. याची रेंज तुम्हाला पंचवीसशे पर्यंत पडेल. हे पैठणीमध्ये हेवी ब्लाऊज जे आता लेटेस्ट मध्ये चाललेत वर्क ब्लाऊज मध्ये, ते पण पॅटर्न चालले. हे तुम्हाला चार हजार दोनशे पासून ते पाच सहा हजार पर्यंत मिळणार आहे. दुसरे कांजीवरम मध्ये साडेतीन हजार पर्यंत आहेत. असे अलग अलग पॅटर्न आहेत. हे कांजीवरम पैठणीमध्ये येणार.
बांगडी डिझाईन आहे ना ही?
हा हा दुसरे पण कांजीवरम मध्ये येणार, ट्रिपल बुट्टीमध्ये. आता साधारण याच्यामध्ये साडेतीन पासून ते चार पाच हजार पर्यंत रेंज येते.
याच्यामध्ये काय असेल साधारण प्राइस?
जसं तुम्ही क्वालिटी घेणार त्याच्यावरती अवेलेबल आहे.
आणि स्टोअर मध्ये स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज काय?
अं, आपल्याकडे स्टार्टिंग वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे ते दहा हजार पर्यंत आहे.
म्हणजे लग्नाच्या बस्त्या साड्या पण तुम्ही इथेच सगळं प्रोव्हाइड करता.
सर्व सर्व टोटल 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 सर्व.
त्या पण आपण नंतर पाहूच लग्नाच्या साड्या, बस्त्या साड्या.
ओके, चालेल. ओके, तुम्हाला दाखव.
त्याचबरोबर डिझायनर फॅन्सी साड्या सुद्धा कलेक्शन आहे,
हा, भेट मिळतील ना आपल्याकडे. हे ऑर्गन्झा नेट मध्ये आहे. हे पण पूर्ण भरलेली आहे. जसे करवली वगैरे असतात त्यासाठी वगैरे छान पॅटर्न आहे असा पूर्ण भरलेला. याच्यामध्ये पण तुम्हाला लाईट पाच ते सहा कलर मिळतील. याच्यामध्ये कलर रेंज बघा अशा टाईप मध्ये येणार. असे ओनियन कलर वगैरे आहे, असे पीच कलर आहे, ग्रेइश कलर आहे.
म्हणजे सर्व ट्रेंडिंग कलर आहे.
हा ट्रेंडिंग नवीन कलर, सर्व न्यू कलर.
बेसिकली बघायला तर लग्नामध्ये रिसेप्शन फंक्शन असतात त्यासाठी परफेक्ट आहे, किंवा कॉलेजमध्ये डेज वगैरे असतात त्यासाठी पण परफेक्ट आहे कॉम्बिनेशन.
हा, त्या त्या हिशोबाने चालतात. हो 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 त्या त्या हिशोबाने चालणार. दुसरा एक असा जिमीचू कपड्यावरती, हे पण लेटेस्ट पॅटर्न मध्येच आहे, पूर्ण भरलेली.
चारी साईडनी बॉर्डर आहे.
हा चार हा चारी साईडनी बॉर्डर येणार आणि पूर्ण भरलेली साडी आहे.
तर अशा प्रकारच्या साड्या आहेत फॅन्सी डिझाईन साड्या, त्यामुळे तुमच्याकडे काय असेल प्राइस रेंज?
प्राइस आपल्याकडे पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. अं, ते आपल्याकडे साडेतीन चार पाच हजारापर्यंत स्टार्टिंग रेंज आहे.
म्हणजे जसं वर्क असेल त्यानुसार प्राइस वाढत जाते.
हा, वर्क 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 आणि प्राइस त्याच्या हिशोबाने असणार आहे.
हा नऊवारीचा रॅक आहे ना तुमचा?
हा, हे नऊवारी वेडिंग लुक मध्ये आहे. म्हणजे नवरी जी लग्नासाठी साडी नेसते नऊवारीमध्ये त्याचे लुक आहे.
अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला येल्लोला अलग अलग मॅचिंग पण भेटून जाईल, बाकी कलर बाय कलर मध्ये पण कलेक्शन भेटून जाईल. तुम्हाला चार पाच पॅटर्न दाखवतो त्याच्यामध्ये.
ओके.
हे पैठणीमध्ये आहे. हे तुम्हाला अशी बनारसी लुक मध्ये पण साडी भेटणार याच्यामध्ये.
वाईन कलर मध्ये.
दहावारी, हा हे दहावारीमध्ये येतात, शिवण्यासाठी साडी घेतात ही. जसे अं, मस्तानी पैठणी वगैरे त्या टाईप मध्ये लुक शिवतात याचा. आणि आपल्याकडे येल्लो मध्ये पण कलेक्शन भेटेल तुम्हाला भरपूर. जे लग्न लागते वेळी नवरी साडी नेसते ते, त्याचे पण पैठणीमध्ये वगैरे भेटणार. पल्लू वगैरे <clears throat> आहे कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज पण आहे याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट.
आणि नऊवारीमध्ये तुमच्याकडे काय रेंज आहे?
नऊवारी आपल्याकडे प्रिंटेड मध्ये टू फिफ्टी पासून स्टार्टिंग होते, ती देण्या घेण्यासाठी आपल्याकडे हजार पर्यंत आहे. अडीचशे पासून साडेतीनशे, चारशे, पाचशे, सातशे, आठशे या रेंजमध्ये. आणि वेडिंग तुम्हाला पाहिजे तर पंधराशे पासून स्टार्टिंग आहे, ते सहा सात हजारापर्यंत आहे आपल्याकडे.
तर लग्नाच्या बस्त्या कन्सेप्ट पण तुमच्याकडे आहे. तर लग्नाच्या बस्त्या ज्या साड्या आहेत देवाणघेवाणच्या, त्या तुमच्याकडे स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज कशी आहे?
स्टार्टिंग आपल्याकडून दीडशे पासून स्टार्ट होते. जास्त करून लोक काय हजार, बाराशे, पंधराशे पर्यंत देण्यासाठी वगैरे घेतात.
बरोबर.
ते आपल्याकडे सर्व कलेक्शन आहे.
आणि तो स्पेशल काउंटर तुम्ही बाहेर ठेवले, पाहूया का?
हा, ते बाहेर हा सेलसाठी असं आपण बाहेर लावलेला आहे, पाहूया.
बघा, लग्नाच्या बस्त्या ज्या साड्या असतात देवाणघेवाणच्या, त्याचा काउंटर त्यांनी असं बाहेर ठेवलंय.
ते आपण असे कॉन्सेप्ट अडीचशे, दोनशे, अडीचशे, तीनशे पासून असे स्टाईल कॉटन कॉटन सिल्क वगैरे त्या टाईपच्या साड्या येणार आहेत त्याच्यामध्ये.
कॉटन साड्या आहेत ना,
त्याच्यामध्ये पण गडवाल प्रिंटेड ते पण देण्यासाठी वगैरे रिच पॅटर्न येतो. ते पण अडीचशे तीनशे पासून भेटतात. बाकी काठ हा जरीवाल्या पण काठपदर साड्या सा- साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार अशा टाईपमध्ये.
त्यामध्ये असं दरीवाल्या पण आहेत.
कलर्स वगैरे खूप अवेलेबल आहे.
हा, कलर्स वगैरे आहे. असे कांजीवरम मध्ये हे पण सर्व तुम्हाला सातशे आठशे साडे पाचशे साडेपाचशे रुपयाला भेटून जाणार.
कॉपर जरी वर्क, सिल्वर जरी वर्क, गोल्डन जरी वर्क.
कॉपर जरी, पैठणी वगैरे सर्व भेटून जाणार त्याच्यामध्ये.
आणि या सर्व साड्या कोणत्या इकडे आहेत ते?
ते सर्व फॅन्सी लुक, काठपदर लुक तशा टाईप मध्ये आहे.
तर हे असं संपूर्ण कलेक्शन.
आपले कस्टमर मुंबईचे, नवी मुंबईमध्ये पनवेल साईडून वगैरे, डोंबिवली साईडचे आहेत, पुढे कर्जत कसारा त्या साईडचे पण कस्टमर आहेत. बाकी आपले गावावरून दापोलीचे आमचे तर आहेत, गा- गावाचे हिशोब चिपळूण झालं, गुहागर झालं, लांजा झालं, आपले रत्नागिरी झाली होते. आपल्याकडे आपले महाराष्ट्रीयन कस्टमर भरपूर आहे.
म्हणजे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कोकण सर्व परिसरातून इथे भेट देतात.
हा, सर्व कोकण, आपला कोकण बहुतेक पूर्ण पट्टा.
अच्छा, ऍट the end इकडचे वर्किंग डेज आणि वर्किंग आवर्स सांगा ना.
वर्किंग सकाळी आपले अ, साडेनऊ दहा वाजता दुकान ओपन होते, रात्री नऊ वाजेपर्यंत. सीझन मध्ये मंडे असं चालू असतं, ऑफ सीझन मध्ये मंडे बंद असतं.
बाकी all days open.
All days open.
त्या ऍट the end ह्या स्टोअरचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. दापोलीची परी सारी, शॉप नंबर सात, नवीन आशा बिल्डिंग, तळमजला, महाराष्ट्र बँकेच्या बाजूला, किंवा तर मग रणजित स्टुडिओ आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर, दादासाहेब फाळके रोड, दादर पूर्व, मुंबई चार शून्य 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 एक चार. आणि आता इथे यायचं कसं, तर तुम्हाला सेंट्रल रेल्वेच्या दादर स्टेशनला उतरायचं आहे. दादर स्टेशनला उतरल्यावरती तुम्हाला दादर ईस्टला बाहेर यायचं आहे. ते तुम्हाला कैलास लस्सीवाला दिसेल. तर त्या कैलास लस्सीवाल्यापासून हार्डली पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती तुम्हाला दापोलीची परी सारी हा बोर्ड दिसेल. तर या स्टोअरला व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार खरेदी करा. तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण दादर ईस्ट हिंदमाता येथे लोकेटेड असलेलं दापोलीची परी सारी हे स्टोअर एक्सप्लोअर केलं आणि विविध प्रकारच्या साड्या आपण पाहिल्या आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेतली. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N FOR NAIK ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.